रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत लोकसहभागातून बसवण्यात आलेल्या 72 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या कंट्रोल रूमचे उद्घाटन करण्यात आले. रसायनी पाताळगंगा हा एक महत्त्वाचा औद्योगिक परिसर असल्याने येथील लोकसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या वाढत्या लोकसंख्येच्या सुरक्षेसाठी आणि गुन्हेगारी नियंत्रणासाठी हे सीसीटीव्ही कॅमेरे अत्यंत महत्त्वाचे ठरतील. या उपक्रमामुळे गुन्हे शोधण्यास मदत होणार असून रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 36 गावांवर आता बारीक नजर ठेवणे शक्य होणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने हा एक मैलाचा दगड मानला जात आहे. या महत्त्वाच्या प्रकल्पासाठी रेनिवान्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राजीव रंजन, ग्रामीण प्रगती फाउंडेशनचे मंगेश डफाळे आणि प्रिया असोसिएशनचे अध्यक्ष सुनील कदम यांच्यासह अनेक नागरिकांनी लोकसहभागातून सहकार्य केले. या उद्घाटन सोहळ्याला उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश माळी, पोलीस उपनिरीक्षक अनुसया ढोणे, रसायनी पोलीस दलाचे इतर अधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील विविध कंपन्यांचे अधिकारी, पोलीस पाटील आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या उपक्रमाने रसायनी परिसरातील सुरक्षितता वाढण्यास नक्कीच मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
तर हे जे आज जे बघायला मिळत आहे, मला खूप आनंद वाटते की पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री बांगर आणि विक्रम यांनी एक पुढाकार घेतला की आपल्याला क्राईम प्रिव्हेन्शनसाठी काही गोष्टींची गरज आहे आणि त्या पुढाकारला जे इंडस्ट्रीज आहे त्यांनी प्रतिसाद देऊन त्यांची मदत केली हे आपलं जे कंट्रोल अँड कमांड सेंटर आहे ते बसवायला. सीसीटीव्हीचं काय महत्त्व आहे हे मला काय आपल्याला लेक्चर देण्याची गरज नाही आहे. आजकाल अर्बनायझेशन एवढी वाढलेली आहे आणि लोकांचा येणं जाणं सतत चालू असतात एरियामध्ये, तर सीसीटीव्हीच्या माध्यमातूनच आपण प्रॉपर्टी ऑफेन्सेस डिटेक्ट करू शकत. आपला जास्तीत जास्त भर याच्यावरती असणार आहे की प्रिव्हेन्शन काय माध्यमातून आपल्याला करता येईल आणि जर समजा गुन्हा घडला तर त्याच्यात त्या गुन्ह्याला लवकर डिटेक्ट करणे आणि जे काही प्रॉपर्टी गेलेली आहे ते कसं त्वरित परत आपल्याला फिर्यादीला करता येईल याच्यावरती आपला भर राहणार आहे. परत मी सर्वांचे आभार मानते ज्यांनी एक हे पुढाकार घेतलेला आहे आपले जे समाजामध्ये आपल्याला गरज होती त्याच्यात काम करण्यासाठी. सर्व ग्रामस्थांनी पण जसं सुरुवाती सांगितलं गेलं की त्यांनीही याच्यात कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, तर त्यांच्याही खूप कौतुक. धन्यवाद.